उत्तर तैसाची उत्पत्ती समग्र ऐकून लाभे कपिंद्र काय उत्तर बोलता.
रामचंद्र भगवान की जय. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीण गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्यांचे. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड असे नाम सर्वांच्या अखंड मुखामध्ये राहो, ही सर्वेश्वर प्रभू रामचंद्रांच्या ठिकाणी रामभक्तासाठी प्रार्थना. कथेला सुरुवात. संवाद प्रभू रामचंद्र आणि हनुमानजी यांचा आहे. सर्वांनी विनंती केल्यावरून हनुमानजीची विनंती प्रभू रामचंद्रांनी केली. प्रभू रामचंद्रांचं विनंतीपूर्वक वाक्य वचन बोलण्याचं संपलेलं आहे. त्यानंतर प्रभू रामचंद्राला प्रत्युत्तर हनुमानजी त्या ठिकाणी काय बोलून देतात ते या ठिकाणी सावधान चित्तानं ऐका, असं ग्रंथकार नाथमाऊली श्रोत्यांना सांगू लागलेले आहेत.
समुद्र ओलांडून असं का जेणे पालती केली लंका, वेदरा लाविला दसमुखा, तो हनुमान देखा
कोणता हनुमान? नावाचा हनुमान, माणसातला नाही. ज्या हनुमानाला राम आज्ञेवरून दक्षिणेच्या दिशेने 400 कोसाचा भरलेला समुद्र एकाच उड्डाणामध्ये पार करून राजा रावणाची दाढी मिशा जाळून, त्याचं गाव सोन्याचं जाळून, भेदरा कुंभकर्ण इंद्रजीत तेही थरथरा कापत आला अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ, असा दरारा सर्व लंकावासीय लोकांना रावणासहित ज्याचा आहे, असा रामभक्त हनुमानजी तो बोललाय, माणसातला हनुमानजी नाही का?
हनुमान साटपताजवी सुंदर दुदुंबी तराटिल्या देवी, सुसुप्ती केली आगवी निज वैभवी कपित्रा.
हो, जो दुसऱ्याच्या कार्यासाठी आपलं काम बाजूला सारून तत्पर असतो, स्वतःच्या सुखाचा जो विचार करीत नाही दुसऱ्याच्या दुःखा पुढे, त्याला हनुमानजी म्हणतात माणसातला. असा तो हनुमानजी. आणि या राम कार्यासाठी देह जावो अथवा राहो, पांडुरंगे दृढ वाहो, हा निश्चय हनुमानजीचा. प्रभू रामचंद्राचं काम करण्यासाठी, लक्ष्मणला उठवण्यासाठी पाहिला सगळ्यांनी. त्यावेळेस बंदी खाण्यातले देव राजा रावणाचे की आता आमचं कार्य सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मण उठणार, राम मरणार नाही, सगळे वाचणार आहेत. रामच्या हातून रावण मरणार आणि आमची सुटका होणार आहे. याच्यासाठी आनंदित झालेल्या देवाने विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गीहून देव करिताती, दुदुंबीचं वाद्य इंद्रदेवाने वाजवायला सुरू केलं आणि देवाने फुलाचा वर्षाव केला म्हणतात.
सत्वर जाऊनी कपिपती औषधी आणली निश्चिती, सुमित्र उठिले मारुती उदय गवती
विश्वास पाहिजे. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे. विश्वास पाहिजे. आपण ज्याला काम सांगितलंय तो आपलं कामच करील अशी खात्री मनामध्ये पाहिजे, त्यालाच माणसाने काम सांगावा. असा हनुमानजी काम सांगितलंय, लक्ष्मण उठवायचा, द्रोणागिरी पर्वत आणायचंय, वल्ल्या आणायच्या असं डॉक्टरनं सांगितलेलं आहे. हनुमानजी नक्कीच काम केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सगळे देवाधिक आनंदित होऊन फुलाचा वर्षाव करून वाजंत्री वाजवू लागलेले आहे.
लक्ष्मण उठलिया जाण, श्रीराम सोय आपण, निमिषा देव दिले रावण, राज बिभीषण.
भविष्याचे चिन्ह सगळे पाहू लागलेले, देवाधिक आनंदित झालेले की आता नक्कीच राम आज्ञेवरून राम कार्य पार पडल्याशिवाय हा हनुमानजी राहणार नाही, तो जाईल आणि सुषेण डॉक्टरनं सांगितलं त्याप्रमाणे औषधी घेऊन येईल, लक्ष्मणाला प्राणदान देईल, प्रभू रामचंद्रावर आलेलं संकट दूर करेल आणि काही क्षणामध्ये उघड्या डोळ्याने आपल्याला रामाच्या हातून रावण मेलेला पाहायला मिळेल आणि आपली सुटका झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास, मनोमन खात्री त्यांना वाटली. आनंदाच्या गजरामध्ये आनंदाचा सोहळा पार करू लागलेले आहे.
फिटेल सकळांची साकडी, सुटेल देवाची बांधवडी, आणूनी अमर कोडी, स्वर्गी गुढी उभार.
हो, अमरांची कोडी, कोट्यावधी अमर ज्याने बंदीखान्यात टाकलेले आहेत. एक ग्रह जर माणसाच्या पाठीमागे लागला तर दानादीन करून सोडतो. असा हा शनी ग्रह रामाच्या राशीला आलाय म्हणून राज्याचा त्याग करून रामाला वनवास आलेला आहे. रामाच्या बापाच्या राशीला आलाय म्हणून राम राम करून राजा दशरथाला मरावं लागलेलं आहे. सीतेच्या राशीला आला म्हणून रावणानं चोरून नेऊन सीतेला दुःख भोगावं लागलेलं आहे. ही शनीची साडेसाती आहे. असा हा जो शनी आहे का, आणि तो शनी बेड्या ठोकून पायऱ्या करून जोड्याचे पाय त्यांच्या नवग्रहाच्या पाठीवर देऊन सिंहासनावर चढून जाऊन बसणारा हा राजा रावण आहे. आणि त्यांची आता सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. मारुतराय आल्यानंतर, लक्ष्मण उठल्यानंतर हे होणार आहे अशी चर्चा देवाधिकामध्ये सुरू झालेली आहे.
ऐसा सरसावला वानर, करोनी रामनामे पुकार, काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परी.
वानर सरसावला शूर आणि धीर, स्वामी काजी तू सादर. स्वामीच्या कार्यासाठी शूरपणाचा जो वापर करतो धैर्य डगमगू देत नाही. स्वतःच कार्य बाजूला सारून ज्याच्यावरती आपण जगत असतो त्याचा विश्वासघात जो करीत नाही आणि त्याच्यापुढे नतमस्तक सर्व जगत होईल, पण देवता सुद्धा होतात. असा हा हनुमानजी राम कार्यासाठी तत्पर असलेला सरसावला, सगळ्यांनी गजर केला आणि तो काय बोलला म्हणतात?
लोटांगण श्रीराम चरणा करून अनुवादला जाना, सावध ऐके रघुनंदना विज्ञापन आहे माझी.
अहंकार माणसानं बाजूला सारावा. सगळ्या गोष्टी देवानं दिलेल्या आहेत काही दिवस आपल्याला जगण्यासाठी, आणि जर आपण त्याचा जर अत्याचार केला तर आपल्याला दिलेल्या गोष्टी देव हिसकावून घेतल्याशिवाय राहत नाही. तारुण्यामध्ये प्रपंच चालविण्यासाठी बळ दिलेलं आहे, बळाचा योग्य वापर जर नाही केला तर देव म्हातारपण आणून सगळं बळ त्याचं काढून घेतल्याशिवाय राहत नाही. लय सौंदर्य देवानं दिलंय म्हणून सौंदर्यहीन माणसाला कमी लेखू नये, म्हातारपण आणून सौंदर्य देव काढल्याशिवाय राहत नाही. त्यास ज्ञान दिलं म्हणजे जगाला अज्ञानी लोकाला अज्ञान दूर करण्यासाठी दिलेलं आहे, त्याच्यावर गर्व बाळगू नये. आपल्यापेक्षा अनेक ज्ञानी जगतामध्ये भगवंताने निर्माण करून दिलेले आहेत. म्हणून हनुमंतानं आपलं ज्ञान, आपला बळ, अभिमान बाजूला सारलेला आहे, ज्याच्यामुळे माझी किंमत आहे. अशा रामाला त्या ठिकाणी नमस्कार केलाय, लोटांगण घातलंय आणि बोलू लागलेला आहे. काय बोलतो?
स्वामी एवढी कोण चिंता, दिव्य औषधी समर्था, मजसारिखा दूता असता शनरता आणि
हो, विश्वास त्या ठिकाणी संपादन करणारी व्यक्ती असावी, धीर देणारी व्यक्ती असावे. असलेलं दुःख माणसाचं कमी झाल्याशिवाय राहू शकत नाही. दुःखी असलेल्या रामाला धीर देण्याचं कार्य जाता जाता लोटांगण घालून राम त्या ठिकाणी बोलू लागले, स्वामी तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यानंतर, मी घरचा विश्वासू तुमचा सेवक असल्यानंतर तुम्हाला चिंता करायची काही गरज नाही, असे उद्गार काढले. काय बोलू लागले पुढं?
ऐके नरवीर पंचानना जनी कळ करसी मना, तुझ्या नामे दिनजना अंगवन जाना धैर्य घातले.
मनात अजिबात कसलाच खेद करू नका. रामा ऐका, दीन आणि दुर्बळासी सुखरासी हरिकथा तारू भवसागरीचे उंच नीच अधिकारी. कारण दीन जनाचा उद्धार करण्यासाठी तुम्ही अवतीर्ण झालात. तुम्हाला कोणी पाहायला जरी नसेल तरी तुमचं नाम जो घेतो का तो दीन असला तरी सनाथ झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्या अंगी तुमच्यासारखं सामर्थ्य आल्याशिवाय राहत नाही. तुमच्या नामाची ताकद आहे. तुमचं नाव घेणाराला कळी काळाची बेडवण्याची ताकद नाही. आणि तो मी सेवक, तुमचं नामस्मरण करणारा सेवाधारी सेवक आहे. चिंता करायची गरज नाही.
तुझे नामे यश कीर्ती, तुझे नामे व्यर्थ व्यक्ती, तुझे नामे अगाध शांती, प्राणी पावती.
हो, आतापर्यंत सर्व प्राण्यांनी धैर्य परमात्म्याच्या ठिकाणी जे मिळवायचे त्याचा वापर ज्याने केलेला आहे, शांतीनाथ महाराजासारखी ज्यांनी या शरीरामध्ये टिकवली, ज्यांनी यश कीर्ती जगतामध्ये मिरवली, हे सगळं काही रामाच्या नामाच्या ताकदीवर केलेलं आहे. स्वतःच्या ताकदीवर कुणी या जगतात काहीच केलेलं नाही, कुणी काहीच करू शकत नाही, असं हनुमानजी त्या ठिकाणी रामाला बोलू लागले.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निष्पतन, नामी सदा स्वानंद घन पूर्ण, नामचित रघुराय.
हो, हे रघुनाथा, नाम सर्वश्रेष्ठ आहे. जड जीवा तारण हरी एक. तुझं नाम जन्म मरणातून मुक्त करणार आहे जीवाला. तुझं नाम माणसात बसविणार नाम आहे. तुझं नाम यमपुरीच्या यातना चुकविणार आहे आणि या माया जाळातून सोडविणार आहे. हे तुझं नाम आहे. आणि ते तुझं नाम आम्हा भक्तांच्या मुखामध्ये असल्यामुळं आम्हा भक्ताला तुझ्या आशीर्वादामुळे काही चिंता नाही. आणि मी तुझा भक्त असल्यामुळे तुला देवालाही चिंता करायची गरज नाही.
अत्यंत जडमूड पाषाण, नामे उद्धारिले संपूर्ण, तेथे बापुड मरण कोण, लक्ष्मण जिंतावया.
हो, लक्ष्मणाला जिंकण्यासाठी तो काळ बापुड आहे, चिल्लर आहे, त्याची काय ताकद आहे तुमच्या बांधवाला मारण्याची? जड मूड जीवाचा उद्धार तुमच्या नामानं झालेला आहे. उदकी तारिले पाषाण, हे महिमान नामाचे. ही तुमच्या नामाची ताकद आहे. तुमच्या नामानं अहिल्या शिळाचा उद्धार झालेला आहे. वृक्ष उद्धारून गेलेले, तृण पाषाण उद्धारून गेलेले. आणि मग लक्ष्मणाला मारण्याची ताकद त्या काळामध्ये अजिबात नाही. दड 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 दड, दुड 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 दुड, फण सुटला कळी काळा. बापुडिया रे काळ, शिवनाम शीतळ मुखी सेविपा कापडिया रे. असं देवाचं नाम ज्याच्या मुखात आहे, काळानं भागने वाले की शाबास. अशा प्रकारची अवस्था तुझ्या भक्तामध्ये तुझ्या नामामुळे आहे म्हणतात.
मुख्य औषधी सकळ जनी, नामामृत संजीवनी, नामे निर्मुक्त भवबंधनी, चूडामणी नरवीरा.
हो, या सर्व नरवीरामध्ये चुडामणी मुकुटमणी असलेल्या रामा, नाम अमृत संजीवनी. कारण इतर ज्या औषधी आहेत का, तुझ्या नामा पुढे व्यर्थ आहे. सगळ्या औषधीमध्ये उत्कृष्ट असं औषध रामा तुझं राम नाम हे आहे. इतर औषधामध्ये ताकद तुझ्या नामामुळे, तुझं नाम जर नसेल तर कशातच ताकद नाही, असं त्या ठिकाणी हनुमानजी बोलू लागले.
कायसे ब्रह्मक्षत्राचे बळ, कायसे बापुडे काळ, मृत्यूचे मारक सबळ, नाम केळ रघुनाथा.
काय त्या यमाचं बळ आहे आणि त्या काय काळाची शक्ती आहे, कुणाची शक्ती नाही नामाच्या चिंतने आणि 12 वाटा पळती विघ्ने, एवढी ताकद तुझ्या नामाची आहे. नामाची बळे आणि न भिऊ आम्ही कळी काळा, कळी काळाला सुद्धा आम्ही भिवू शकत नाही. कळी काळ त्याची नपवे दृष्टी, एवढी ताकद नामधारकाची आहे. आम्ही नामाचे धारक आणि नेणो प्रकार अनेक.
आईसे असून या स्वामी मजा आज्ञा दिदली तुम्ही, तुम्ही दिव्यासे आणून मी राजगुरु मी लोकी.
हो, असं असून सुद्धा एवढी पावर तुमच्या नामाची आहे, एवढी शक्ती तुमची आहे, तरी सुद्धा आमच्या सारख्याच येड्या गबाळ्याचं मोठेपण वाढविण्यासाठी आम्हाला तुम्ही पुढे केलेले तुमचं कार्य करण्यासाठी एवढे सर्वश्रेष्ठ तुम्ही राम आहात. स्वतःच महत्व लपविता आणि दुसऱ्याचं महत्व वाढविता. रामा तुमच्यासारखे तुम्हीच या जगतामध्ये, असं त्या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारचं वर्णन करून रामाला त्या ठिकाणी हनुमानजी बोलायला आहे.
चिंता न करी रघुनाथा, चित्त दुःख नेदी सर्वता, चित्तेचे बाण हरवई घेता, दुःखावस्था निवार.
रामा चिंता करू नका. ज्याच्या चित्ताने चिंता करायला सुरुवात केली त्याला प्रापंचिक कुठल्याही सुख सुविधा सुख देऊ शकत नाही. चिंता जर माणसाला लागले, सर्व रोगावर बाजारी मिळे काही, पण चिंत्या रोगाला औषध नाही. असा हा चिंत्या रोग आहे. आणि कसलंही ते काय म्हणतात MRI जरी केला, CT scan जरी केला, तरी मनाचा रोग कुठल्या डॉक्टरला सापडत नाही.
पुढील वाचक मच्छिंद्र Maharaj मुंडे व तात्याराव महाराज मुंडे वाचक.
म्हणून मनाचा रोग आहे चिंत्या रोग. चिंता करू नका, आणि चिंता जर केली तर आपलं काही खरं नाही, असं त्या ठिकाणी हनुमानजी बोलू लागले.
वाचक.